प्रथमेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रथमेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय श्री राम. प्रथमेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रथमेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय श्री राम.
निश्चितच गेल्या तीस वर्षापासून या भागाचं प्रतिनिधित्व स्वर्गीय महेश अण्णांनी केलंय आणि आताच माझे मोठे बंधू सूरजदादांनी ज्या पद्धतीने सांगितलं की घर घेताना त्यांची किंमत पंधरा वीस हजार रुपयाची किंमत आज जवळजवळ पंधरा वीस लाखाची झालेली आहे. सोलापुरातील कुठल्याच हद्दवाढीत इतक्या झपाट्याने कुठल्याही जागांची किमती वाढल्या नाहीत जेवढे विडी घरकुलचे झालेले आहेत. ते फक्त केलेल्या महेश अण्णांच्या विकास कामामुळेच. फक्त घरकुल साडेतीन हजार घरं ह्या घरकुलमध्ये होते, पण आज घरकुल सोडून इतरत्र जे नगरं आहेत ते घरकुलपेक्षा जास्त घरं झालेले आहेत. कारण महेश अण्णांनी या भागात विकास केला, शहरातले अनेक लोक या ठिकाणी राहायला आले आणि इकडची लोकवसाहत वाढत गेली. त्यामुळं महेश अण्णांचं काम सर्वांच्या मनामनामध्ये आहे. निश्चितच येणाऱ्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टीच्या आम्ही चारही उमेदवारांना फक्त विजयीच नाही तर भरघोस मतांनी या भागातील जनता निवडून देईल असा मला विश्वास आहे. कारण कालच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सभा झाली आणि लाडक्या बहिणींसाठी खास गिफ्ट मला वाटतं आपल्या महाराष्ट्राचे लाडके भाऊ देवाभाऊ यांनी दिलेली आहे. आणि कालच त्यांनी एक लखपती दिदी योजना सुद्धा महिलांसाठी, महिलांना अधिक सक्षम करण्यासाठी ती योजना आणणार आहेत. आतापर्यंत महाराष्ट्रात अनेक नेतृत्व झाले, पण खऱ्या अर्थाने महिलांचा विचार करणारे जर कोणी नेतृत्व असेल तर आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. त्याचबरोबर मी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, फक्त एका महिन्यातच मला चार कोटी रुपयाचा निधी सन्माननीय आपले पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या माध्यमातून मिळाला. देवेंद्रदादा कोठे आहेत, विजयकुमार देशमुख मालक आहेत, सुभाष बापू देशमुख आहेत, या सर्वांचा आशीर्वाद माझ्याबरोबर आहेत. आणि खास करून अक्कलकोटचे दमदार पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचा सुद्धा लक्ष आणि आशीर्वाद आमच्याकडे निश्चितपणाने आहे. त्यामुळं येणाऱ्या पंधरा तारखेला निश्चितच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार चारीच्या चारी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास आहे.
आज विडी घरकुलमध्ये आज विडी घरकुलमध्ये प्रभाग दहा मध्ये आम्ही BJP चे चारही उमेदवार यांच्यासाठी इथे पदयात्रा काढत आहोत. खरं म्हणजे स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांचा हा बालेकिल्ला आहे आणि महेश अण्णा ज्या पक्षात होते त्या पक्षातला उमेदवार इथे निवडून यायचा. खरं म्हणजे या भागातले भाग्यविधाता म्हणून महेश अण्णांना ओळखलं जायचं. महेश अण्णांनी या भागातील सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक, त्याचबरोबर या या भागातल्या युवकांसाठी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. काही वर्षापूर्वी जिथं पंधरा हजार मध्ये घरकुल मिळायचे, आज तिथं लाखोंनी या घरकुलच्या किमती झालेल्या आहेत. खरं म्हणजे या भागात वेगवेगळ्या समाज मंदिर असून दे, त्या अ, समाज मंदिर बांधणं असू दे किंवा शैक्षणिक शाळा सुरू करणं असू दे, इथल्या रस्त्यांची समस्या असू दे किंवा पाण्याच्या टाकींचा प्रवेश प- प- प्रश्न असू दे, एखाद्या आयडियल हद्दवाढ भाग असेल यासारखा भाग इथं त्यांनी डेव्हलप केलेला आहे. त्र्याण्णव मध्ये ज्या वेळेला महेश अण्णा इथले नगरसेवक पहिल्यांदा निवडून आले होते त्यावेळेला या भागात मूलभूत सुविधा सुद्धा नव्हत्या. आज महेश अण्णा आपल्यामध्ये नाही आहेत, पण आज त्यांची आठवण आम्हाला सर्वांना व इथल्या घरकुल वासियांना येते.